ढाब्यावर जर गेलं तर आपण जर नॉनव्हेज खाणारं नसेल ना, तर कशाची आठवण होती माहिती आहे? अख्खा मसूर. तर आज आपण ना अगदी ढाबा स्टाईल मसूर करणार आहोत अख्खा. आणि खूप छान मसूर मला मिळालेले आहेत. तर असे बारीक चांगले शेतातले आहेत. आणि मसूर हा असा प्रकार आहे ना, अगदी हरभऱ्यासारखं, त्याला पाणी द्यायला लागत नाही. त्याला अगदी थंडीवरती येणारं पीक आहे मसूर आणि हरभरा. तर त्यापैकीच हे एक आहे. आणि त्यातूनसुद्धा एक चांगली गोष्ट म्हणजे हा गावठी मसूर आहे. काही मसूर खूप मोठा मोठाले असतात, पण हा एकदम गावठी मसूर आहे आणि एका शेतकऱ्याकडून मी घेतलेला आहे. खूप छान मसूर आहे हा. तर चला आज आपण ना मसुराची आमटी करूया. तर अख्खा मसूर करणार आहोत अगदी ढाबा स्टाईल. आणि ढाब्यामध्ये काय सिक्रेट वापरतात ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ढाब्यासारखी चव आपल्या मसुराला नक्कीच येणार. चला आज काहीतरी नवीन. तर चला आज आपण काय नवीन करणार आहोत. तर हे पहा अख्खे मसूर. आणि हे मसूर लय बारीक आहेत बघा, इतके मस्त आहेत ना. आणि खास म्हणजे शेतातले आहेत, मावळातले, अगदी मी घरगुती आणलेले आहेत, शेतातले शेतकऱ्याचे वाऊंडवरून आणलेत म्हणजे. तर हे मसूर ना मी अगदी शेतकऱ्याकडून घेतलेले आहेत, शेतातले मसूर. ना केमिकल ना काय, कसली पावडर नाही, काय नाही, अगदी पावसावरती आलेले मसूर आहेत या. तर मी आपल्यासाठी चला आता तर अगदी ढाबा स्टाईल आपण मसुराची आमटी करणार आहोत, मस्त मसुरा. तर चला आपण सुरुवात करूया. तर आधी आपण ना अर्धा तास ह्या मसुरा भिजायला घालणार आहोत पाण्यामध्ये. तर हे पहा आपले मसूर मस्त अगदी भिजलेले आहेत बघा, अर्धा तास झाले आणि खूप छान भिजले आहेत बघा. आणि बारीक आहेत एकदम गावरान अगदी. तर बघा आता हे देशी आहेत, म्हणजे हे कुठले दुकानातले नाही किंवा काही नाही, मी अगदी घरगुती घेतलेले आहेत. आणि मसुराच्या झाडांवरती पिकावरती कसलं औषध फवारणी करत नाही किंवा काहीच नाही. ते अगदी थंडीवर येणारं पीक आहे, अगदी हरभरा करतो ना आपण त्या टायमातलं पीक आहे. तर एकदम छान मसूर आहेत. मी चांगल्या दोन पाण्याने धुतलेत आणि आता मी त्या शिजवून घेते. मसुरा खूप बारीक आहेत आणि अगदी मस्त शिजणार आहेत. तर मी त्यात पाणी टाकून घेते. आपण पाणी जास्त टाकलं ना ते चांगलं छान शिजतं. आणि यामध्ये आपण ना अर्ध टमाटं आणि एक कांदा टाकणार आहे. तर पहा मी एक छोटासा कांदा आणि एक अर्ध टमाटं घातलेलं आहे, कारण आपल्याला कांदा परत घालायचा आहे फोडणीला. तर चला आपण हे टाकून घेऊया.
तर चला आता आपण मध्यम फ्लेमवरती कुकर ठेवलेला आहे. तर शिजेपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर चला आपण आता ना कांदा परतून घेऊ. तर अख्खा मसूर करायचा म्हटलं ना तर त्याला कांदा जास्ती लागतो. आता आपले एक वाटी मसूर होती, पण आपल्याला 2 वाटी कांदा आहे, कारण आपण पहिला पण एक कांदा छोटासा त्यामध्ये घातला आहे. आणि हा एवढा अगदी ढाबा स्टाईल मसूर होतो बघा कांद्याने. कुठल्याही प्रकारचे वाटणाचे मसाले नाही घालायचे, फक्त याच्यावरतीच अगदी वरती टाकलेले मसालेच. चांगला सोनेरी कलर होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता आपण यामध्ये ना टाकणार आहोत एवढा सोडा, कारण अख्ख्या मसुराला ना सोडाच घालायला लागतो, त्यामुळे ते एक कांदा पण छान परतला जातो आणि खायला पण त्याचा स्वाद वेगळाच येतो जरा. सोडा टाकल्यावर बघा असा फेस तयार होतो. तर मी थोडीशी आलं लसणाची पेस्ट करून घेतली आहे. तसं आलं घालत नाही, पण आम्हाला प्रत्येक भाजीला आवडतं, त्यामुळे मी थोडंसं आलं लसणाची पेस्ट केलेली आहे, ती घातली आहे. तर आपला कांदा छान परतलेला आहे. यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकते, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा हळद. तसंच यामध्ये आपण टाकतोय कढीपत्ता. यामध्येच आपण टाकतोय मिरची पावडर. तर आपला कांदा असा परतलाय ना जसं काय त्याचं म्हणजे ग्रेव्ही तयार झाली आहे. सोडा टाकल्यामुळं कांदा पटकन परततो आणि छान असा त्याला वास येतो. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आणि आपले मसूर अगदी छान शिजलेले आहे. तर हे बघा, अगदी याला दुसरं कुठलंही वाटण न घालता फक्त आणि फक्त चिरलेल्या भाज्यांवरतीच कांदा, टमाटर, आल्या लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि मिरची पावडर. तर आपल्या मसुराला म्हणजे दाटपणा किती आलेला आहे आणि अजून तर आपल्याला उकळी आणायची आहे त्याला. खूप छान असा मिक्स होतो आहे. याला फक्त कांदा जास्ती लागतो अख्ख्या मसुराला. कांदा जास्ती असेल ना तर बाकी काहीच लागत नाही.
मस्त अशी उकळी आली आपल्या मसुराला. अख्खा मसूर खूप छान झाला आहे. पाहिजे तर तुम्ही सोडा घालू घालू नका, पण ढाब्यामधल्या मसुराला सोडा हा घातल्याच जातो, त्यामुळं तो जरा त्याची चव अगदी विशिष्ट येते. घरी करण्यापेक्षा त्याची चव अगदी वेगळीच असते. तर पहा आपला मसूर किती गठ्ठ झालेला आहे, खूपच छान झालेला आहे. तर या पद्धतीने एकदा कधीतरी करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.